Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचे निवडणूक चिन्ह आज मंगळवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. आज नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता, तरी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सात जणांचे उमेदवारी अर्ज मागे, सदतीस उमेदवार रिंगणात. रिक्षा, रोड रोलर, कपाट यासाठी लकी ड्रॉ काढण्यात आला.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन आणि साहेब खान याशीन खान अशा सात उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे चौवेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज सात जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आत्ता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यताप्राप्त नोंदणी ज्यांचा ए बी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळं निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम म्हणजे टाईप करण्याचं काम सुरू आहे, ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहे त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.